हे बघा, पायला सगळं लागलेलं आहे इथं जबरदस्त. दाखव पायल.
तिथं बघ, नख पण कापलं माझं.
कुठे लक्ष होतं तुझं?
तिथं बघा, इथपर्यंत कापलं. ही गाय, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? मी पायल, माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, टाइम बघा काय झालंय आणि मला एवढी जाम झोप लागलेली, पडल्या पडल्या झोपले होते आणि प्रतीकने मला उठवलं. मला अजून पण खूप झोप आली आहे. मला म्हणलं उठ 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 लवकर, चहा प्यायचा आहे, उठ. तो पण झोपला होता, पण उठल्या उठल्या मला बोलतोय उठ लवकर. त्याची झोप मोड झाली म्हणून मला बोलतोय उठ लवकर, उठ उठ उठ, मला चहा बनवून दे, चहा बनव, चहा बनव, चहा बनव. बघितलं का, झोपून पण नाही देत. आता मला एवढी झोप आली ना, मी कंट्रोल करतेय. आमचं एक महत्त्वाचं काम आहे, आम्हाला तिकडे जायचं होतं, त्यासाठी मला तो बोलला की लवकर उठ, लवकर उठ, लवकर उठ, उशीर झाला, आपल्याला जायचंय, बाहेर जायचंय. हे बघा, मम्मी अजून ते मिरचीचं निवडत बसली आहे. ह्यात ते काय मम्मी हे
बे
ह्या ज्या बिया आहेत ना त्या घ्यायच्या ते मम्मीला निवडत बसली आहे. आता झोपेतून उठून पाणी भरलं मम्मीनी. हे बघा, यात काय शंख कोण टाकतो मम्मी शंख मिरचीमध्ये? का टाकले तो?
वजन बसायला.
वजन बसायला शंख टाकले ते बघा. ठसका येतोय चांगलाच आता याचा. आता मी घरात जाते, जोरात ठसका येणार आता. मम्मी चांगली खाक खूप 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 करणार आता. चला, दुपारी आज पहिल्यांदाच झाले आम्ही सगळे झोपलो होतो घरातले आणि दुपारी मम्मी ते झोपले काय खाली आणि एकदम शांत, मम्मीला आवाज नाही लागत झोपलं तर. मग आहे ना मला लय भूक लागलेली, मला आणि प्रतीकला, मला आणि प्रतीकला जाम भूक लागली काय. मग मी खाली आले, प्रतीकला म्हणलं काय खायचं आहे, प्रतीक म्हणला बेसनची पोळी. आम्हाला दुपारची भूक लागली का आम्ही काय पण बनवतो आणि खातो, काय पण, अंड्याची पोळी, बेसनची पोळी, मसाले भात पण खातो बनवून. असंच आहे. आता मी चहा ठेवते. तुझा अवतार तर लय दिसत असेल. मी नेहमी व्लॉगमध्ये माझे केस अशी वरतीच ठेवते, कारण ह्याच्या मागं पण खूप मोठं कारण आहे. माझी केस मोठी आहेत, त्याच्यामुळं मी जर ती क्लिप लावून बांधली तर ती सगळ्या घरात गळालेली दिसतात, त्याच्यामुळं मला नाही इलाजाने त्याला वरती असं बांधावं लागतं आणि खूप जास्त हेअरफॉल व्हायला लागले आजकाल.
हा, आता घे.
<laughs> तिथून काळा दिसतोय.
झालं का चहा?
झाला चहा होतोय. हे बघा मम्मीने, हे बघा कांदा अजून आमचा नाही वाळला, त्याच्यामुळं मिरची जो बनवताना ब्लॉग बनवताना आहे ना तुम्हाला नंतरच्या ह्याच्यात दाखवायला आहे ना, आहे ना मम्मी? कांद्यामुळे विषय झाला, कारण की मिरची वाळली होती, कांदा नव्हता वाळला.
आता मग मी एक खाणार आहे बघा.
यातलं दोन दाणे मी खाऊन दाखवणार आहे.
हो, तू जर दोन दाणे खाल्ला तर तुला जे पाहिजे ते देईल.
बघा.
मी हा चावायचे दातानी, मधल्या दातानी. अरे एक दाणा तरी उचलून दाखव.
बघ. किती आहेत?
3.
तीन कसं? तीन.
मधल्या दाताने चाव, ई कर, चाव. मिरची खाऊन दाखव अख्खी.
आता किती चावती रे, खाल्ल्यावर लगेच पलटी मारती.
ठीक आहे, चल, तुला काय पाहिजे बोल. असलं तसलं काही पण मागू नको.
उलट बोलायचं कमी कर.
हे मम्मीची ऍक्टिंग करतोय. सांग.
जे माझ्या मम्मीने मागितलं मी तुला मागतो.
कडक कडनी घरी सुट माझ्या, कळलं का?
पाच सात.
दुसरं काहीतरी माग, तू माग.
मी मागू का?
हो.
वाकडं बोलू नको.
नीट बोल जरा, कळलं का? वरती यायचं ना तुला परत.
बघा. बघा, जाऊन दे आता काय आता झाले लग्न तर काय करणार, पर्याय नाही दुसरा.
नीट बोल जरा. लोकांना सांगू नको, कळलं का?
दुसरा पर्याय नाही आता माझ्या आयुष्यात राहायला काय.
करू शकतोस तू आता पण.
सहन करावं लागते आता.
जा तिकडं दुसरं लग्न कर, एक कामवाली तरी येईल घरात.
सहन सहन करावं लागतं, सहन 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 करावं लागते आता. अरेंज मॅरेज केलं असतं तर लगेच दोन झपाटे.
सोन दे डबा इकडं. का मिरच्या उडत डोळ्यातून सगळ्या.
अरे मम्मीने पण नसती शोधली, एवढी भारी पोरगी शोधली स्वतः तू तुला.
कोणी? अरे माझ्या मम्मीने ना कसल्या पुरी बघितलं तर पानसट काय माहिती.
<laughs> ऐक ना, तू काय बोलला?
दे इकडं दे डबा कचऱ्याचा.
तू काय बोलला? कसल्या पानसट पोरी शोधल्या होत्या. <laughs>
काय बोलायचं?
काय करायचं आता? जाऊन दे. बघ, पानसट पोरींपासून तू वाचलास
आणि आली तिखट असली नुसती जोमती घरात सगळ्यांना मुळव्याध उठला इथं.
म्हणून तर चांगले आले ना. <laughs> म्हणतोय हिच्यामुळे सगळ्यांना मुळव्याध उठलाय. मग आता काय झालं माहिती का, कोमल आणि बापचा व्हिडिओ बघितला आम्ही, ब्लॉग भूताचा. तर मम्मी म्हणले आपल्यासोबत पण असा एक झालेला आहे किस्सा, नाही का? म्हणजे मी नव्हते तेव्हा आणि हा पण खूप छोटा होता.
मी पण नव्हतो.
हा नव्हता तू मम्मी, हा नव्हता.
आपलं हे पण करणार होतो तेव्हा.
हे घर नव्हतं, मग कोणतं होतं?
लय नाही आपरला वाट्यावर वाट्यावर अप्पर वाट्यावर हा.
हा, काय झालं मम्मी
लागलं होतं.
तुम्हाला? मम्मीला भूत लागलं होतं आणि प्रतीकच्या मोठ्या भावाला पण लागलं होतं.
आणि दादाला पण लागलं होतं.
तर मम्मी तुम्हाला भूत लागलेलं तेव्हा काय झालं सांगा जरा.
दादा काय सांगायचं सांग की. दादा काय सांगायचं? दादा दिसायचं दिसायचं असं दिसायचं.
सांगा की जरा इकडे बघून सांगा काय झालं.
चौक चौक भीती होईल, कोणतरी चाललंय म्हणायचं.
हा काय करतोय?
मला असं असं करतोय.
चिडवतोय.
चिडवतोय. बापरे, मम्मीला भूत लागलं होतं.
मम्मीला दादाला सगळ्यात पहिले दादाला दिसत होतं भूत ते.
हा, सगळ्यात पहिलं दादाला लागलं होतं बूट आणि मग ते नंतर मम्मीला लागलं है ना. पण दादा बोलायचा की बघ बघ भिंतीवर कोणतरी चढतंय आणि मला चिडवतंय है ना.
हा लहानपणी
आणि गाईज प्रतीकला पण एकदा भूत लागलं होतं. ए थांब की एक मिनिट, तुला पण भूत लागलेलं विसरला का तू?
कसलं भूत लागलं मला?
मी तुझ्या आयुष्यात आले हाडळ
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हा लागले होते टीचर टीचर केलाय.
10 वर्षापासूनच. हो हो, बसली की तुझ्या येऊन अंगावर. तर गाईज प्रतीकला पण 10 वर्षापासून मी पकडलंय हाडळीने, त्याच्यावर हे केलंय, काय म्हणतात त्याला, कब्जा केलाय, कब्जा. आता ती हाडळ कधी नाही जाणार त्याला सोडून. बघ चांगलं आहे ना भूत?
हा
चांगलं आहे ना मी भूत?
बोकांडी येऊन बसली माझ्या.
किती चांगली भूत आहे बघा, अशी भूत कुठं भेटणार नाही.
तुम्ही पण ते भूत बघू शकता समोर समोर. क्रीम गोलचा चहा
या गाईज चहा प्यायला.
खातोय आता, सासून दिलेला क्रीम गोल
काय <laughs> आम्ही गेलो होतो भाजी आणायला आणि भाज्या आणायच्या नंतर आलो डायरेक्ट मावशीकडं, कारण की आमचा मसाला संपलाय, तुम्हाला तर माहिती आहे, म्हणून आम्ही मसाला करायला घेतलाय.
आहे का?
मग मम्मी म्हणली जा मावशीने मसाला केलाय, मावशीकडनं मसाला घेऊन ये.
हा
बघा या बहिणी बहिणी एक आहे.
मावशी मसाला देणे गेले.
हा आता मावशीकडनं मसाला घेणार आहे बघा, मावशी भाजी निवडतीये.
हा, भाजी निवडते. थांब म्हणलं बस जराशी, मग जा. कशाला एवढी घाय करायची, काय गरज पडली? स्वयंपाकच करायचा आहे.
बघितलं का, हे सासवांना नुसतं बोलायला लागतं की नुसतं स्वयंपाकच करायचा आहे, पण आम्हाला टेन्शन असतं की स्वयंपाकाला काय बनवायचं.
काय बनवायचं तो मुद्दा आहे.
मग आज बनवणार आहे मी,
काय बनवणार?
<laughs> आता सांगू का ना, आज मी बनवणार आहे पावभाजी.
वाव, मग आता ते शिजायच्या का ते भाज्या?
अहो 5 मिनिटात. सोनूच्या बर्थडेला मी किती वेळात केली ती पावभाजी?
हा.
20 मिनिटात ना रे.
अगं मी काल एवढी ती पावभाजी टाकून दिली.
गाईज भाजी घेऊन घरी आलोय आणि भाज्या वगैरे निवडल्यात मी. आणि आता मी कुकर लावते बघा, पावभाजी करणार आहे आज मस्तपैकी स्पेशल. आणि आम्ही येताना पाव पण घेऊन आलो. हे एक बेकरी आहे इथं आमच्या तिकडं, तिथं भेटतात ताजे ताजे पाव भेटतात गरमागरम. तर तिथं थांबून पाव आणायला लागतात, पण पाव एक नंबर असतात आणि साईज पण मोठी असते. सो आता सगळ्यात पहिलं तर मी कुकर लावला आहे. पावभाजी एकदम सिम्पल असते बनवायला. भाज्या शिजल्या की नंतर मग त्याला मस्तपैकी ग्राइंड करून थोडंसं नाही का बारीक बारीक करून त्याला मस्तपैकी फोडणी द्यायची आणि मस्त आपली पावभाजीची भाजी रेडी होईल. सोपी एकदम. दाखवतेच मी तुम्हाला, पण रेसिपी नाही दाखवणार, फक्त मी पावभाजी करते एवढं दाखवते. सो चला आता मी पण जरा टाइमपास करत बसते.
इथे मला कापलंय लांब सोडलं आणि मेल्यावर काय करते?
काय ब्लॉगर आहे, दाखवायला पाहिजे सगळं लागलेलं. हे बघा पायला सगळं लागलेलं आहे इथं जबरदस्त. दाखव पायल,
इथं बघ नख पण कापलं माझं.
कुठे लक्ष होतं तुझं?
इथं बघ इथपर्यंत कापलं.
हे बघा सासू पण आली पायलची बघायला, ब्लॉग चालू म्हणून आलेले.
अरे मी डोळे बंद करून कांदा चिरत होते, माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं म्हणून.
अरे वा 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 वा,
हात धुते आता.
बघा तुम्हीच बघा, कामाची चुकी कोणाची आहे? तिचीच. इथं कांदा चिरती, तिला डोळ्यात जमला असेल म्हणून मॅडम काय करते, आवाज कमी कर, ब्लॉग मध्ये आवाज येऊन दे पहिले मी काय बोलतोय ते.
प्लीज, ये अच्छा नहीं।
लागलं तर आहे पण काय तिला खूप असं टाइमपास करतोय मस्करी, लागलं तर तिला आहे. तिने काय करत होती, झोमतोय म्हणून डोळे बंद करून कांदा चिरती. वा हुशार पोरगी. तुम्ही असं काय करू नका, रिस्क घेऊ नका पायलसारखी काही.
आता हे नको काढू.
नको नको नको, काय नको काय नको काय आता नको, झोंबल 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 नको.
बघ बघ दिसतंय का आतमध्ये? इथं बघ आतमध्ये, तू कॅमेरा बंद कर आणि इथं बघ एवढं
लागले पाहिलं तसं छान आपल्या का खूप वाईट लागलं.
लागलंय आतमधून असं कापलंय चाकू, पण रक्त त्या नखाच्या वरतून येतंय रक्त, मला कळत नाही ते रक्त.
अरे नाकावर असं ते चाकू लागलाय, ते थोड्या म्हणजे कम लागले असेल त्यामुळे ते यायला लागले रक्त.
झोमते आता हात, परत धुते आता हात.
नको सारखं पाणी काढून घालू, रक्त वायाला जाईल तेवढं. माझं
अरे मी नाही काढत ते रक्त, ते येत आहे.
अरे बाई ते माझं रक्त आहे, तू काय अशी बोलती? माझं एवढं दिवसभर रक्त पितीस तू, तेच परत वाया घालते देऊन देऊन. माझं एवढं रक्त पितीस तू तर ते कशाला वायाला घालते, माझंच रक्त इथे.
ते जाऊन दे. कांद्याने माझ्या डोळ्यातून पहिलंच पाणी येत होतं आणि कापल्यामुळे अजून डोळ्यातून पाणी यायला लागलं, पण ते सुकून गेलं आता.
बिचार माझं रक्त
आता ते बोट धुतले म्हणून आता थोड्या वेळाने त्यातून परत रक्त येणार. मगाशी पण असं झालं, जरा वेळ ठेवला बघा इथे दिसतंय रक्त साखळलंय सगळं. नखच अर्ध कापले, नख पण निघलंय आणि नखाच्या आतमधलं मांस पण कापलं गेलंय. आता दुखतंय, ठस ठस करतंय.
ठसठस करतो. हा आता एक काम कर, तो मावशीकडे मसाला घेतलाय ना, तो मसाला काढून त्यात बोट टाक.
ऐक ना, मग आपण काहीतरी आणायचं का लावायला क्रीम?
शाबाश बेटा।
हे बघा बायकोला मदत करते ते, हाताला लागले काय करायचं, कुठे गेलं
करावं लागतंय तुम्हाला सांगतो का तर लागलंय, नाही केलं तर मला अकरा रात्रभर 2 दिवस ऐकायला लागल, मला लागलं एवढं तरी तू काय मदत नाही केली, असं असतंय.
काय <laughs> म्हणून मदत चालली आहे बघा, मॅश करून द्यायला लागलाय. जाऊन दे, चांगलं आहे, किती सपोर्ट करतोय रे देवा, किती चांगलं आहे रे.
पोर जर कोण पोरं जर कोणी पोरं सिंगल पोरं लग्न करणारे व्लॉग बघत असशील तर मला पर्सनल मेसेज करा, तुम्हाला एक्सपिरियन्स सांगतो मी.
हा हा होय,
लग्न सोपी गोष्ट नाही, लग्न सोपी गोष्ट आहे, लग्नानंतरची सोपी गोष्ट नाही.
असं करावं लागतंय काम.
काय करायचं, बायकोला लागले. हे बघा, दिसतंय थोडंसं रक्त, आता सुकलंय ते. माझं नवरा बाई, नजर लागेल ग बाई, थांब काजळ लावते ग बाई. पावभाजीची मस्त आता फोडणी देते. हे बघा, हे प्रतीकने मला मॅश करून दिलं मस्तपैकी. आणि अजून मला कांदा कापायचा आहे, कारण की नंतर पावभाजीसोबत खायला. पण त्याच्या आधी मी आता मस्तपैकी फोडणी देते आणि भाजी आपली टाकते ह्याच्यात आणि मग घेते पाव गरम करायला. मस्तपैकी लिंबू पण कापायचं. हे बघा, पावभाजीची भाजी झाली रेडी. एका साईडला मी पाव गरम करते आणि ह्यात टाकणार आता मी बटर. आपली झाली आहे भाजी रेडी होती म्हणजे. हे बघा, भरपूर भाजी केली आहे मी. हे बघा मस्त अशी. हे बघा गाईज, पावभाजी. सो हे बघा, खूप जास्त केली आहे मी पावभाजी. कशी लागतीये? इकडे बघ, छान केली ना?
छान नाही म्हणून काय फरक पडणार आहे?
इनके हाथ में सोने का लोटा दिया ना, फिर भी इन्होंने सिर्फ भीख ही मांगना।
सांग.
का छान नाही केली?
छान म्हणायला लागते,
नाही केली का छान?
हे बघा, मला पावभाजी दिली नाही हो का तिने मला काय दिलं म्हणजे मला म्हणते शिळं खा हो का.
छान म्हणायलाच लागते.
पावभाजी दिली आहे मम्मीला.
हो का, हो का, मला म्हणते शिळं खा, म्हणजे तुमच्या वाट्याची पावभाजी केली आहे, शिळं खा म्हणते हो का.
हे बघा केवढे मोठे पाव आहेत. काय नाही, मम्मीच्या आवडीची भाजी म्हणून मम्मी खायला लागली.
हो का, हो का, चपाती दिली शिळी सकाळची आणि सकाळचं दिली भाजी मला चपाती.
बघा किती सासूरवास आहे मम्मीचा.
बघा किती सासू रोज करते सून मला बघा.
<laughs> हे नाही छान झाली.
सांगितलं असतं ना, पाव का खात नाही? सांगू का का खात नाही पाव?
हा.
बहन डर गई, बहन डर गई।
तर गाईज, आजचा हा व्लॉग आपला इथेच मी एंड करते. तर गाईज, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की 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 सांगा. बाय बाय गाईज, भेटूयात उद्या नवीन व्लॉगमध्ये.